देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपचे उमेदवार प्रकाश संसारे आणि अर्चना भोंगळ यांच्या प्रचारसभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सत्यजित कदम यांनी विरोधकांवर थेट आणि आक्रमक शब्दामध्ये हल्लाबोल केला. सत्यजित कदम म्हणाले की विरोधकांकडे जनतेसमोर उभं राहून बोलायला माणसंच नाहीत, मुद्दे नाही, म्हणून त्यांनी भाडोत्री मंडळींना पुढे आणलंय. विकास कामांचा अजेंडा नसल्यामुळे विरोधकांनी निवडणुकीत दिशाहीन राजकारण सुरू केल्याचं त्यांनी म्हटलं. याचबरोबर त्यांनी पुढे टोला लगावला की विरोधकांच्या तंबूमध्ये एवढी दारुण परिस्थिती आहे की आता त्यांनी एक फुली मागण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्यातील गोंधळ, ताळमेळाचा अभाव आणि नेतृत्वहीनता यामुळे त्यांची अवस्था अधिकच बिकट होत चालली आहे. कदमांनी आपला पक्ष आणि उमेदवारांचे कौतुक करत स्पष्ट केलं की आमच्याकडे संघटन आहे, शिस्त आहे आणि काम करण्याची ताकद आहे. आमचे उमेदवार केवळ बोलत नाहीत, ते प्रत्यक्ष काम करून दाखवतात. त्यामुळेच आम्ही बावीस झिरोच्या दिशेनं स्थिर पावलांनी पुढे जात असल्याचा विश्वास व्यक्त केला.
कोणावर टीका नाही करायची, परंतु वस्तुस्थिती सांगितली पाहिजे. भाजपचा पॅनल बरं, अरे ते हो तर द्या, मग डिक्लेअर करा ना बाबांनो. आधीच आमचे पत्रकार मित्र इथे आहेत, त्यांच्या पुढं, कारण सगळे अर्ज भारतीय जनता पार्टीचे. माझे सहकारी काही गडबडले होते की दादा आता कसं होणार? म्हणलं अरे न्यायव्यवस्थेवर विश्वास, काही नियम आहेत, त्या नियमाबाहेर जाऊन आपण कुणी काही केलेलं नाहीये. ते बोर्डही छापले, माझ्या मते लागलेही असतील बोर्ड. अध्यक्षाचा तर प्रश्न नव्हता, परंतु सरळ आहे ना, कोर्टात जा, आमचे अर्ज उडवा, जे उडणार नाहीयेत. एवढीच भीती वाटती तर बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा तुमचेच अर्ज विड्रॉल करा. आम्ही सन्मानाने तुम्हाला इथं हाल शार नारळ देऊ. असो, सन्माननीय न्यायालयाचा निर्णय होता आणि तो इथल्या आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर त्यांची चर्चा चालली होती.
प्रकाश संसारे आणि अर्चना भोंगळ यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेला प्रभागातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणची उपस्थिती पाहता प्रभाग सातमध्ये वातावरण हळूहळू सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकताना दिसत असल्याचीही चर्चा सुरू आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.